नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे? सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. तीस एप्रिल budhwar या दिवशी आहे अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात या सणाला अत्यंत महत्त्व आहे. अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे, म्हणजेच कधीच न संपणारे. त्या दिवशी आपण जे काही काम करतो त्या गोष्टी शाश्वत राहतात, म्हणजेच कधीही संपत नाही. म्हणून या शुभ दिवशी काही वस्तूंची खरेदी केली जाते, जसे की या दिवशी सोन्या चांदीची खरेदी केली जाते. कोणत्याही शुभ कार्याला या दिवशी सुरुवात केली जाते. तसेच एखादा उद्योग व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा असेल ते देखील तुम्ही या दिवशी करू शकता. या दिवशी कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नसते, इतकं महत्त्व या दिवसाला आहे. अक्षय तृतीयेचा हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजेसोबतच अजून काही प्रभावी उपाय केल्यास आपल्याला निश्चितच त्याचा लाभ होतो. अक्षय तृतीयाला तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केली तरीही चालेल, फक्त एक रुपयाचे नाणे इथे ठेवा. घरात इतका पैसा येईल की सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, म्हणजे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती अवश्य होणारच आहे. फक्त एक रुपयाचे नाणे तुम्हाला या ठिकाणी ठेवायचे आहे. ते कसे ठेवायचे आणि कोणत्या वेळेत ठेवायचे, नंतर त्याचे काय करायचे, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभर कधीही करू शकता, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नसते. दिवसभर कधीही तुम्ही असे प्रभावी उपाय करू शकता. या दिवशी आपल्या कुंडलीतील ग्रह शुभ स्थितीमध्ये असतात आणि अशा शुभ दिवशी शुभ मुहूर्तावर आपण जे काय उपाय करतो ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी, आरोग्य संपदा प्राप्तीसाठी, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी प्राप्तीसाठी हा दिवस या दिवशी उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. घरामध्ये सकारात्मकता नसेल, नकारात्मकता जास्त असेल, त्याचबरोबर घरात वाद, किरकिरी, भांडण नेहमी चालत असेल आणि घरामध्ये पैशाची चणचण नेहमी जाणवत असेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नसेल, कधीकधी भरपूर पैसा येऊनही तुमच्याकडे पैसा जर टिकत नसेल, कधी कधी खूप कष्ट करूनही आपल्या मेहनतीला यश मिळत नाही. आपला काही नोकरी व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये यश मिळत नाही किंवा नोकरीमध्ये तुमची प्रगती होत नाही आणि त्यामुळे पैशाचा आवक तुमच्याकडे कमी येतो आणि यामुळेच तुमचे सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत नाहीत. तुमच्या तुम्ही कधी घरासाठी, गाडीसाठी कर्ज घेतले असेल तर त्या कर्जमुक्ती होण्यासाठी देखील या दिवशी असे काही प्रभावी उपाय केल्यास नक्कीच ते फलित होतात आणि तुमचे कर्ज लवकरात लवकर फिटते. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि तुम्हाला अजून नवनवीन गोष्टीतून देखील पैसा मिळायला सुरुवात होते. असे उपाय केल्याने आपल्याला नोकरीमध्ये, व्यवसायात, प्रत्येक कामात यश मिळते आणि पैसा वाढत राहतो. तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य नष्ट होते आणि तुमच्यावरती सर्व आलेले संकट दूर होतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर उत्तमच आहे. अनेकजण या दिवशी पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करतात, परंतु सर्वांनाच हे शक्य नाही. त्यामुळे घरीच तुम्ही स्नानाच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गंगाजल आणि थोडेसे खडे मीठ टाकायचे आहे. त्याने स्नान करायचे आहे. गंगाजल टाकल्यामुळे तुम्ही पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. त्याचबरोबर तुम्ही हळद टाकल्यास तुम्ही सगळे पवित्रता तुमची राखली जाते आणि तुम्ही मीठ टाकल्यास तुमच्या अंगातील सगळे नकारात्मक दोष निघून जातात आणि ह्या शुद्धतेने तुम्ही ते उपाय करायला सुरुवात करावी. सुरुवातीला स्वच्छ कपडे परिधान करून तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची या दिवशी पूजा केली जाते, त्यांची देखील पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही करा केळीचे पूजन करत असल्यास ते देखील करून घ्यायचे आहे. धूप, दीप, नैवेद्य, आरती करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करताना तुम्ही ती देवासमोरच करायचा आहे. तर तुम्ही दिवसभर कधीही केला तरी चालतो किंवा लगेचच तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हा उपाय लगेचच करू शकता. आणि तुम्हाला नंतर करायचा असेल तर तुम्ही सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे व त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक एक रुपयांचे अकरा नाणे लागणार आहेत. तसेच तुम्हाला अकरा रुपये घ्यायचे आहेत, म्हणजे एक एक रुपयाचे नाणे असे अकरा नाणे घ्यायचे आहेत. तुम्ही इथे दहा रुपये आणि एक रुपये किंवा दोन दोन रुपयाचे नाणे असे घेऊ शकत नाही. एक एक रुपयाचे अकरा नाणे तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा लागणार आहे. नवा कोरा कपडा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर देवासमोर तुम्ही आसनावर बसलेले असताना हा उपाय करत असाल तर तिथेच तुम्हाला तामणामध्ये हे अकरा नाणी ठेवायची आहेत व त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. नंतर ती नाणी स्वच्छ पुसून काढायची आहेत आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लाल कपडा अंथरून तुम्हाला त्यावर ही नाणी ठेवायचे आहेत. प्रत्येक नाण्याला चंदन किंवा अष्टगंध लावून घ्यायचा आहे व त्यानंतर हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. हळद कुंकू वाहताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रत्येक नाण्याला हळद कुंकू अक्षता वाहत असताना असे म्हणायचे आहे. धूप दीप दाखवल्यानंतर त्या नाण्यांना त्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहे. त्या लाल कपड्यात त्या नाण्यांची पोटली तयार करून घेतल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये ती पोटली घ्यायची आहे व आपली हाताची मूठ घट्ट बंद करायची आहे आणि त्यावेळेला एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर त्याच वेळेला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. एक वेळेस श्रीसुक्तमचं पठण करताना देखील तुम्हाला फलश्रुतीसहित पठण करायचे आहे. त्यानंतर हात जोडून माता लक्ष्मी विष्णूंचे नामस्मरण करायचे आहे. तुमचे कुलदैवत, कुलदेवी यांचे नामस्मरण करायचे आहे. त्यानंतर तुमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, त्या सर्व अडचणी, सर्व समस्या तुम्हाला देवासमोर मनोभावे बोलायच्या आहेत. मनापासून त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्यावर आर्थिक संकट आहे ते दूर कर, किंवा अजून काही तुमचे संकटं असतील, तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील, लक्ष्मी अखंड नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहे. कष्ट करून यश मिळत नसेल तर आम कष्टाला यश द्यावे यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही कुठले कर्ज घेतलेले असेल तर लवकरात लवकर कर्जमुक्त व्हावे यासाठी देखील मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यात सतत भांडण, वाद विवाद असतील तर ते दूर होण्यासाठी देखील मनोभावे प्रार्थना करायची आहे. घरातील नकारात्मकता दूर व्हावी, त्याचबरोबर प्रत्येक कामात यश यावे आणि कोणतीही कठीण इच्छा जी असेल तुमची खूप दिवसापासून पूर्ण होत नसेल तर ती देखील पूर्ण व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर घरातील गरिबी, दरिद्रता नष्ट व्हावी आणि घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहावा यासाठी लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. नमस्कार करून नंतर ही जी पोटली आहे ती माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला दिवसभर ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला सहा ते साडेनऊच्या वेळेमध्ये पोटली तुम्हाला देवघरातून उचलायची आहे. जिथे कुठे पैसे ठेवता, कपाटात किंवा तिजोरीत, अजून ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी ठेवायची आहे. तुम्ही या प्रकारे जर माता लक्ष्मीसमोर मनोभावे प्रार्थना करून ही जी पोटली तुमच्या पैसा ठेवण्याच्या ठिकाणी जर ठेवलीत, तुमच्या घरामध्ये अमाप पैसा येऊ लागेल. तुमच्या कष्टाला देखील यश मिळेल. तुमचे सर्व पैशाचे मार्ग मोकळे होतील. आर्थिक समस्या तुम्हाला थोडीही जाणवणार नाही, कारण लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये नांदणार आहे आणि घरातील दारिद्र्य देखील दूर होणारच आहे. म्हणूनच या शुभ मुहूर्तावर शुभ दिवशी तुम्ही हा जो उपाय केलात तर तुमच्या घरामध्ये ह्या उपायाचे फळ अखंड राहणार आहे, म्हणजे अक्षय राहणार आहे. कारण अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर केलेल्या गोष्टीचा क्षय कधी होत नाही, त्या कधी संपत नाही. जर तुम्ही या प्रकारे लक्ष्मी देवीला तुम्ही तुमच्या घरामध्ये आवाहन केले तर तुमच्या घरात अखंड लक्ष्मी टिकून राहणार, कधीही पैशाचा क्षय होणार नाही, कधीही पैसा संपणार नाही. म्हणूनच तुम्ही हा उपाय अक्षय तृतीयाला अवश्य करावा, आवर्जून कराच.
तुम्ही ही पोटली तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील ठेवू शकता, दुकानाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, घरी तुम्ही ज्या ठिकाणी पैसा नेहमी ठेवत असाल तिथे देखील ठेवायला हवी. आता ही पोटली किती दिवस ठेवावी असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर ही पोटली तुम्हाला पुढच्या येईल त्या अक्षय तृतीयापर्यंत ठेवायची आहे व दुसऱ्या अक्षय तृतीयाला परत एकदा अभिमंत्रित पूजा करून तुम्ही ही पोटली बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. माता लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीमध्ये तुम्हाला दिसलेच असेल की माता लक्ष्मीला नाणी अत्यंत प्रिय आहेत आणि तुम्ही जर हे नाण्याचा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मी नांदताना दिसेल. आणि म्हणूनच नाण्यासंबंधित जे काही उपाय आपण करतो ते खूप प्रभावी ठरतात. तुम्ही अवश्य करा. स्त्रियांना जर मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. त्यानंतर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तेव्हा देखील हा उपाय करणे टाळावे. मासिक धर्म असेल आणि त्या एका स्त्रीने हा उपाय नाही करायचा आणि घरामध्ये पवित्रता राखली जात असेल तर बाकीच्या व्यक्तींनी हा उपाय केला तर नक्कीच चालतो. माहिती आवडल्यास लाईक करा आणि नक्की कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद.